श्री स्वामी समर्थ. कृपा ही एक अद्वितीय गोष्ट आहे. ती आशीर्वादांपेक्षाही वेगळी आहे. आशीर्वाद मानवाकडूनही मिळू शकतात, परंतु कृपा केवळ दैवी शक्तीद्वारेच होते. कृपा केवळ देव आणि गुरुद्वारेच मिळते. साधकावरती तेव्हाच वर्षाव होते जेव्हा प्रामाणिक मानवी प्रयत्न कमी पडतात आणि दैवी शक्तीची आवश्यकता असते. जेव्हा मानसिकदृष्ट्या शक्य असलेले सर्व काही केले जाते होते आणि काहीही करायचे शिल्लक राहत नाही, तेव्हाच कृपा होते. असे म्हटले जाते की आत्मसाक्षात्कार केवळ दैवी कृपेनेच प्राप्त होऊ शकतो आणि भक्ताच्या आत्मसाक्षात्कारासाठी केवळ मानवी प्रयत्न पुरेसे नाहीत. देवाची कृपा मिळवण्यासाठी भक्तांकडे सर्वात महत्त्वाचा घटक म्हणजे देवावर प्रेम असणे आवश्यक आहे. तुम्ही तुमच्या संपूर्ण अस्तित्वाने देवावर प्रेम करून देवाची कृपा मिळवू शकतात. जेव्हा तुमचे हृदय प्रेमाने भरलेले असते तेव्हा तुम्ही उदार दान देऊन तुमचे जे प्रेम आहे तर ते व्यक्त करतात, हे तुमच्या लक्षात आले असेल. तर जर एखादा मनुष्य इतका उदार असू शकतो तर देव किती जास्त उदार असेल. कृपा म्हणजे कमावलेल्या गुणवत्तेपेक्षा जास्त मिळवण्याची विपुलता. मंदिरे किंवा धर्मदाय संस्थांना मोठ्या प्रमाणात देणग्या देऊन तुम्ही देवाची कृपा मिळवू शकतात असे कधीही समजू नका. देणग्याद्वारे वाटप करणे नेहमीच चांगले असते, परंतु देवाची कृपा तुमच्यावर येण्यासाठी, तुमच्यावर होण्यासाठी तेवढेच पुरेसे नसते. त्याचप्रमाणे तुमचे संस्कार आणि विधी समर्पितपणे पाळणे देवाची कृपा मिळवण्यासाठी हेही पुरेसे नाहीत. प्रेम आणि करुणा आणि विचार, शब्द आणि कृती यांची शुद्धता आवश्यक आहे. जर प्रेम आणि भक्तीने काहीही केले तर ब्रह्मांड अत्यंत प्रसन्न होते. भक्तांच्या देवाबद्दलच्या खऱ्या तळमळीची उदारता त्याला देवाची कृपा मिळवून देते. शेवटी तुम्ही तुमच्या हृदयात तुमच्या सहप्राण्यांबद्दल किती प्रेम आणि करुणा बाळगतात हे महत्त्वाचे आहे. तुम्ही कितीही ज्ञानी, बुद्धिमान, श्रीमंत, सुंदर असलात तरी भेदभाव न करता सर्व प्राण्यांवर प्रेम करण्याची तुमची क्षमता देवासाठी महत्त्वाची आहे. केवळ शुद्ध प्रेमच जगाला फिरवते आणि ते तुमचा दृष्टिकोन विस्तृत करते, तुमची जाणीव वाढवते आणि तुम्हाला देवाची कृपा विपुल प्रमाणात प्राप्त करण्यास तयार करते. सर्व मानवजातीप्रती समर्पित, प्रेमळ आणि करुणामय राहून देवाची कृपा मिळवण्याचा हा एकमेव मार्ग आहे. बघा, गुरुकृपा आपल्यावरती झाली आहे हे कसे समजावे आणि ते कसे कळेल की आपल्यावरती गुरुकृपा झाली आहे? तर मित्रांनो, गुरुकृपा झाली आहे हे तेव्हाच कळते जेव्हा आपल्या मनातील भीती आणि काळजी कमी व्हायला लागते. हो, भीती आणि काळजी ही तेव्हाच असते जेव्हा आपण एकटे असतो, जेव्हा आपले मन एकटे असते तेव्हा आपल्या मनात खूप सारे विचार येतात. आपल्या फॅमिलीबद्दल, आपल्या कामाबद्दल, आपलं जे काही महत्त्वाचं असेल त्याच्याबद्दल आपल्या मनामध्ये भीती असते, आपल्यांना काळजी असते आणि तेव्हा आपण स्वतःला एकटे समजतो. आपल्याला असं वाटतं की हे सगळं मला करायचं आहे, म्हणून आपल्याला त्याची काळजी असते, त्याच्याबद्दल भीती असते. कोणीही व्यक्ती असं बोलणार नाही की मला भीती नाही, मला काळजी नाही. हो, ते सगळ्यांना सांगणार नाही, पण त्यांच्या मनातल्या मनात त्यांना भीतीही असते, काळजीही असते. पण एकदा जर तुम्ही आणि जेव्हा तुमच्यावर गुरुकृपा होते तेव्हा ती भीती आणि काळजी कमी होईल, ती नाहीशी होईल. आणि भीती आणि काळजी ही कमी तेव्हाच होते जेव्हा आपण भक्तीमध्ये रमतो. भक्तीत रमल्यावर आपल्याला असं वाटतं की कोणीतरी आहे आपल्यासोबत, कुणीतरी आहे की ते बोलतंय की भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. मग आपण सगळं काही त्यांच्यावरती सोपवतो. जे हे करतील तेच आपल्याला बघतील. पुढे काहीही होईल ते सगळं स्वामी बघतील, माझे गुरु बघतील. मला आता कसलीही भीती नाही, काळजी नाही, चिंता नाही. जे होईल ते स्वामी करतील. आणि यालाच म्हणतात स्वामी कृपा. आणि तुम्हाला जेव्हा असं वाटेल तेव्हा समजा की तुमच्यावर खरी कृपा झाली आहे. म्हणून जेव्हाही तुमच्या मनातील काळजी आणि भीती एकदाची कमी झाली की समजा सद्गुरूंची कृपा तुमच्यावर झाली आहे, आपल्या स्वामींची कृपा आपल्यावरती झाली आहे. आणि तुम्हाला एक विश्वास येईल की कुणीतरी माझ्यासोबत आहे जे मला बोलतं की भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. तर मित्रांनो, तुम्हीही तुमच्या गुरूंना एक परिवाराचा सदस्यासारखे तुम्ही त्यांच्यासोबत राहा. म्हणजे जीही समस्या असतील त्यांना ती सांगा, जेही आनंदाची बातमी असेल ती आपल्या गुरूंना, आपल्या स्वामींना सांगा, जेही दुःख असेल ते त्यांना सांगा. म्हणजे पुढे जे पण होईल ते त्यांच्या सहमतीने होईल. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ अवश्य लिहा. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.